सर्वांना सप्रेम जय भीम, जय शिवराय. जगाला शांततेचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध. शिका, संघर्ष करा, संघटित व्हा. भारताची राज्यघटना लिहित असताना मला जास्त कष्टच पडले नाहीत, कारण माझ्यासमोर शिवरायांचं आदर्श स्वराज्य उभं होतं, असं म्हणणारे महामानव, बोधिसत्व, प्रज्ञासूर्य, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांना त्रिवार वंदन. मित्रहो, मी मंगल पवार मुकुंद पंढरीनाथ विषय मांडतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आधुनिक विचारांचा झंझावत. पोरांनी थोर व्हावं यासाठी थोरांनी अल्पकाळ पोर व्हावं लागतं, पण आम्ही पालक म्हणून विद्यार्थ्यांच्या वयात कधी जातच नाही. आम्ही आमच्या मुलाशी मूल म्हणून मैत्रीचं नातं कधी जोडतच नाही, ज्यामुळं जी तफावत राहते ती फार वेगळी असते आणि या तफावतीचाच फटका हल्लीच्या पिढीला सगळ्यात जास्त बसतोय. या जर सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर तो निश्चितपणे उद्याच्या पिढीला घडवण्यामध्ये ठरेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची परिस्थिती नव्हती. तालुक्याच्या ठिकाणी 10वीची परीक्षा होती. रामजी बाबांनी विचार केला की सगळ्या कुटुंबांनी तालुक्याच्या ठिकाणी जाण्याऐवजी पोराला त्यांनी सोबत घेतले आणि तालुक्याच्या ठिकाणी भाड्याची खोली घेऊन ते राहायला लागले. स्वतः रामजी बाबा स्वयंपाक करून घालायचे. रोज सकाळी भीमराव 11 वाजता पेपरला जायचे आणि दुपारी 2 वाजता परत यायचे. तोपर्यंत रामजी बाबांनी जेवण तयार करून ठेवलेलं असायचं. एके दिवशी पेपरला गेलेले भीमराव पेपर देऊन परत आले आणि ताट वाढून बसले आणि जेवायला लागले. जेवण झाल्यावर त्यांनी वडिलांना विचारलं, बाबा तुमचं जेवण? नाही नाही, तुम्ही जेवून घ्या, तुमचं झालं की मी जेवतो. दुसऱ्या दिवशी भीमराव पेपरला गेले, पेपर देऊन परत आले, ताट वाढून बसले आणि त्यांनी वडिलांना विचारलं, बाबा तुमचं जेवण? नाही नाही, तुम्ही जेवून घ्या, तुमचं झालं की मी जेवतो. तिसऱ्या दिवशी भीमराव परत पेपरला गेले, पेपर देऊन परत आले, ताट वाढून बसले आणि त्यांनी वडिलांना विचारलं की बाबा तुमचं जेवण? नाही नाही, तुम्ही जेवून घ्या, तुमचं झालं की मी जेवतो. त्याचवेळी भीमरावांच्या लक्षात आलं की मी जेवल्यानंतर टोपलीत भाकरीच शिल्लक राहत नाही, तर 3 दिवस झाले बाबा म्हणतायत की माझं जेवण झाल्यानंतर मी जेवतो, पण माझं जेवण झाल्यानंतर टोपलीत भाकरीच शिल्लक राहत नाही, तर 3 दिवस झाले बाबा म्हणतायत की तुमचं जेवण झाल्यावर जेवतो, पण टोपलीत भाकरीच शिल्लक राहत नाही, तर माझे बाबा खातात काय? तर त्यांनी वडिलांना विचारलं, बाबा 3 दिवस झाले मी तुम्हाला विचारतो बाबा तुमचं जेवण, तर तुम्ही म्हणताय की माझं जेवण झाल्यानंतर जेवतो, पण बाबा मी जेवल्यानंतर टोपलीत भाकरीच शिल्लक राहत नाही, भाकरीच शिल्लक राहत नाही, तर बाबा तुम्ही खाता काय? सांगा की बाबा तुम्हाला भूक नाही का लागत? सांगा की बाबा तुम्हाला त्रास नाही का होत? सांगा की बाबा, सांगा की बाबा तुम्हाला भूक नाही का लागत? त्यावेळी रामजी बाबा म्हणाले, भीमराव तुम्ही एवढे मोठे व्हावं, एवढे मोठे व्हावं की मला तुमच्याकडे बघताना मान वर करून बघायला लागावं, या साऱ्या दुनियेनं तुमचा जय जयकार करावा. तसं ज्या वेळेस घडेल त्यावेळेस माझी भूक भागेल, या भाकरीनं माझी भूक भागणार नाही. एका वडिलांची प्रचंड मोठी तळमळ होती की आपला मुलगा मोठा व्हावा, आपला मुलगा चांगला घडावा.
आपल्या प्रत्येकाचे आई वडील असेच खस्ता खात असतात. आपल्या प्रत्येकाचे आई वडील स्वतः उपाशी राहतात, पण आमच्या पोराला चांगलं मिळालं पाहिजे यासाठी सातत्यानं कष्ट करत राहतात. आमच्या पोराची ही जबाबदारी आहे की आपणही तसं घडलं पाहिजे, आपणही तसं वागलं पाहिजे, आपण आपल्या आई वडिलांची स्वप्न पूर्ण केली पाहिजे. ते दिवसभर राब राब राबतात, सातत्यानं कष्ट करतात, निव्वळ आणि निव्वळ आपला मुलगा चांगला घडावा, चांगला व्हावा, आपणही तसं घडलं पाहिजे, आपणही तसं बनलं पाहिजे, हे आपण करून दाखवलं पाहिजे. ज्यावेळेस आपल्याला आपली क्षमता, आपलं सामर्थ्य आपोआप कळायला लागतं त्यावेळेस आपण काही करू शकतो, वाटेल ते करू शकतो. बस ते एकदा आपल्या लक्षात यायला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांना वयाच्या 16व्या वर्षी कळालं, बस त्यांनी सुरुवात केली. आज आम्ही जर आमच्या पोरांना विचारलं कसं काय, काय झालं तुझं, तर ते म्हणतात आमची परिस्थिती नव्हती हो. मित्र हो, परिस्थिती माणसाला घडवतही नाही, परिस्थिती माणसाला बिघडवतही नाही. माणूसच परिस्थिती घडवतो, माणूसच परिस्थिती बिघडवतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील का अब्जाधीश होते का कोट्याधीश होते? अहो, एक वेळेस पुस्तक विकत घेऊन देता येत नव्हती. बाबासाहेबांना वाचनाची आवड होती, पण नाही घेऊन देता येत. स्वतः उपाशी राहायचे पण पोराला पुस्तक विकत घेऊन द्यायचे. त्यावेळेस परिस्थिती आडवी नाही आली होती तिथं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सगळ्यात मोठा गुण तुम्हाला माहिती आहे का? त्यांनी जर एकदा वाचलेलं पुस्तक ते त्यांच्या आयुष्यात कधीच विसरत नव्हते. त्यांनी जर 10 वर्षापूर्वी वाचलेलं पुस्तक काढलं आणि त्यांना जर तुम्ही विचारलं 355 पानावरचं दुसऱ्या पॅराग्राफमध्ये चौथं वाक्य काय, तर ते अगदी बरोबर सांगायचे. एवढी प्रचंड बुद्धिमत्ता होती. ती काय वरून आली नाही, त्यांना जरा दिलीच असेल जास्त. तर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात ती मी कमवली आहे. कशी कमवली? तर माझ्या परिस्थितीतून कमवली. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वडिलांची आर्थिक स्थिती नव्हती की मी नवीन एखादं पुस्तक घ्यायचं. ज्यावेळेस माझ्या हातात एखादं नवीन पुस्तक पडेल त्यावेळेस बाबासाहेबांना वाटायचं की हे पुस्तक मी पुन्हा विकत घेऊ नाही शकणार, आज हातात पडलंय, उद्या आयुष्यात वाचायला मिळेल की नाही तेही माहीत नाही, तर आजच असं वाचू की पुन्हा आयुष्यात वाचण्याची कधीच गरज पडता कामा नये. तर मित्र हो, याला म्हणतात परिस्थितीवर मात करणं. आणि हे परिस्थितीवर मात करणं आम्हाला जमतं आलं. तुम्हाला जर दुःखातून सावरायचे असेल तर अगोदर लढावे लागेल, लढायचे असेल तर अगोदर शिकावे लागेल, कारण ज्ञानाशिवाय लढलात तर पराभव निश्चित आहे. अगोदर शिक्षण घ्या, पोटाचा प्रश्न सोडवा, मग कार्यकर्ता बना. कारण उपाशी पोटी तयार झालेला कार्यकर्ता हा कालांतराने लाचार बनतो. मित्र हो, माणसं जगत जगत राहतात आणि काही काळामध्ये पाठीमागं वळून पाहतात, त्यावेळी आपण काहीच केलं नाही असं त्यांना सतत लक्षात यायला लागतं. आज आमच्या पोरांना त्यांच्या आयुष्याचं मोल आणि महत्त्व सांगताना अगोदर वेळेचं महत्त्व सांगा. त्यांना सांगा आपला वेळ दुसऱ्याला देता येत नाही किंवा दुसऱ्याचा वेळ तासभरसुद्धा उसना घेता येत नाही. त्यांना सांगा ज्याला त्याचं संधीत रूपांतर करता येतं त्याच्या आयुष्याचं सोनं होतं आणि ज्याला तो क्षण आपल्या हातात पकडता येत नाही त्याच्या आयुष्याची अक्षरशः माती होते. मित्र हो, महामानव बोधिसत्व प्रज्ञासूर्य डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांना त्रिवार वंदन करतो व तसेच स्पेक्ट्रम अकॅडमीचे त्यांनी व्यासपीठ उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचेही आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.